मी माढा लोकसभेमधून ओबीसी बहुजन पार्टीतर्फे निवडणुकीला उभा आहे आणि माझ्या Madha Loksabha मतदारसंघातल्या बहुसंख्येनं असणाऱ्या ओबीसी व्हीजेएनटी एस बी सीच्या प्लॅटफॉर्मवरती ही निवडणूक जिंकण्याचा आत्मविश्वास हा गेल्या तीन चार वर्षापासून या Madha Loksabha मतदारसंघामधल्या वाड्या वस्त्यावरच्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी ही निवडणूक लढतोय. आणि ही निवडणूक लढत असताना एका बाजूला सत्ताधारी आहेत, एका बाजूला मॅन मनी मसल पॉवर कारखानदार, अगदी गाव लेवलच्या पुढाऱ्यापासून ते आमदार खासदारापर्यंत एका बाजूला लोक आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. कारण या निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीला सामोरं जात असताना माझ्या Madha Loksabha मतदारसंघामधल्या दुष्काळी म्हणजे जिरायती भागातल्या लोकांचे प्रश्न, त्याचबरोबर तरुणांचे प्रश्न, त्याचबरोबर दूध उत्पादक आणि ऊस उत्पादकांचे प्रश्न, अशा अनेक प्रश्नावरती आणि याच्याही पलीकडे जाऊन मी ज्या चळवळीमध्ये काम करतो त्या ओबीसी व्हीजेएनटीच्या आरक्षणाच्या संदर्भात, मग ते पंचायत राजमधलं आरक्षण असो, शिक्षण नोकऱ्या एंट्री पॉईंट पॉईंटमधलं आरक्षण असो किंवा सामाजिक न्यायाचं आरक्षण असो किंवा राजकारणामधलं प्रतिनिधित्व असो, या अशा असंख्य प्रश्नावरती मी Madha Loksabha मतदारसंघामध्ये निवडणूक लढतोय आणि ही निवडणूक जिंकण्याचा मला ठामपणे विश्वास आहे.
तुम्ही अ, विद्यमान अ, उमेदवारावर काहीतरी गुन्हे दाखल आहेत वगैरे सांगितले, नावाने.
हे बघा, माढा लोकसभेमधल्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे की एका बाजूला पोस्ट ग्रॅज्युएशन असणारा, राज्य मागासवर्ग आयोगावर ज्याला संविधानाचं ज्ञान आहे, ज्याला लोकशाहीचं ज्ञान आहे, इथल्या योजनांचं ज्ञान आहे, असा मेरिटवरचा एक उमेदवार तुमच्यासमोर उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक उमेदवार उभा आहे की ज्याच्या ॲफिडेविटमध्येच एकतीस गुन्ह्यांची नोंद आहे. मग तो गुन्हेगार तो स्वतः सांगतोय की माझ्यावरती एकतीस गुन्हे आहेत. गुन्हेगाराला तुम्ही निवडून देणार का मेरिटवरच्या उमेदवाराला निवडून देणार, हे माढा लोकसभेमधल्या लोकांनी ठरवायचं आहे.
कोणत्या उमेदवारावर किती गुन्हे दाखल आहेत?
महाविकास आघाडी मी उल्लेख केला ना, हे बघा, महाविकास आघाडीचे Dhairyashil Mohite Patil या उमेदवारावरती माळशिरसमध्ये पतसंस्थेच्या वसुलीसाठी एका धनगर समाजाच्या, पशुपालक समाजाच्या तरुणाच्या कानाला पिस्टन लावून धमकी देऊन पैसे उकळल्याचा आरोप आहे, गुन्हा दाखल आहे. अशा गुन्हेगाराला Madha Loksabha मतदारसंघामध्ये लोक मतदान करणार का? या माढा लोकसभेमधल्या बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या, ओबीसीचं नेतृत्व करणाऱ्या, पर्टिक्युलरली धनगर समाजाचं नेतृत्व करणाऱ्या आणि मेरिट असणाऱ्या लक्ष्मण हाकेला मतदान देणार, याचा प्रश्न Madha Loksabha मतदारसंघातल्या लोकांनी याच्यावरती चिंतन मनन करायचं आहे. उरला प्रश्न माझ्या सांगोल्यातलं स्थानिक नेतृत्व, उरला प्रश्न माळशिरसमधलं स्थानिक नेतृत्व, उरला प्रश्न करमाळ्यामधलं स्थानिक नेतृत्व. अरे तुमच्या घरामधला मेंढपाळाचा एक सुपुत्र देशाला स्वातंत्र्य मिळून तुम्हाला या देशाच्या संसदेत प्रतिनिधित्व मिळू दिलं नाही.
आणि ते प्रतिनिधित्व सस्टेन करण्यासाठी एक लक्ष्मण हाके सामान्य कुटुंबामधला माणूस त्या संसदेमध्ये जाऊन माझ्या फेसलेस आयडेंटिटी असलेल्या माझ्या या समूहाला नेतृत्व देण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या जर आड तुम्ही आला तरी आत्ता मी सध्या मांडवात आहे आणि उद्या तुम्ही सहा महिन्यानंतर मांडवात येणार आहे आणि आत्ताचा तरुण वर्ग तुम्हाला त्यांना तुम्ही गृहीत धरू नका, तो माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि निश्चित मी ही निवडणूक जिंकणार आहे, लढणार आहे. त्यामुळे तुम्ही स्थानिकच्या पातळीवरती तुम्हाला तुमच्या विधानसभेसाठी माझ्या शुभेच्छा असतील, तरुणांच्या शुभेच्छा असतील, पण लोकसभेला माझ्या आडवं जाण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, नाहीतर इथली जनता तुम्हाला योग्य ते उत्तर देईल.
आज माळशिरसमध्ये धनगर समाजाची बैठक आहे. उत्तम जानकरांसोबत असणारा एक गट बैठक घेतोय संध्याकाळी, विचार विनिमय करतोय. त्याला तुम्ही जाणार आहात किंवा त्यांच्याकडून पाठिंबा मागणार आहात?
हे बघा, उत्तमरावजी जानकर हे आमचे नेते आहेत, त्यांना अनेक आंदोलनांचा अनुभव आहे, परंतु गेल्या दहा पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी त्यांच्या भूमिका वेळोवेळी जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यावरती माझ्या माळशिरस तालुक्यातली जनताही त्याच्याकडे बारकाईनं, अगदी बारकाईनं कटाक्षपणे पाहते. आणि तुम्ही तर पत्रकार मंडळी आहात, तुम्हाला तर तिसरा डोळा आहे, त्यामुळे तुम्हाला या गोष्टीची जाणीव आहे. आणि मला काय म्हणायचं आहे, निवडणुकीला उभं राहून उत्तमराव जानकरांनी या गोष्टी जर विचारात घेतल्या असत्या वगैरे, ऑप्शन देऊन पर्याय देऊन जर या गोष्टींना सामोरे गेले असते तर मी त्यांचं स्वागत केलं असतं. परंतु तुम्ही ऑप्शन न देता, पर्याय न देता तुम्ही कसली तडजोड करत आहात? लोकांना तुम्ही गृहीत धरलंय का? जनतेच्या प्रश्नावर एखादा कार्यकर्ता लढत असेल, भांडत असेल तर त्याला तुम्ही इग्नोर करणार आहात का? मला वाटतंय उत्तमराव जानकरांनी जर माढा लोकसभेमध्ये निवडणुकीला उभं राहून जर विचार विनिमय केला असता, इथल्या एस्टॅब्लिश व्यवस्थेला जर एक समर्थ पर्याय देऊन जर त्यांनी आमच्या लोकांशी विचार विनिमय केला असता तर निश्चित त्यांच्या या प्रश्नाकडे गांभीर्यानं आमच्या लोकांनी बघितलं असतं. पण तुम्ही पर्यायी देत नाही, तुम्ही बोलतही नाही. तुम्ही दहा पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये चॉपरनं, विमानानं, हेलिकॉप्टरनं एका नेत्याकडे जाता, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या नेत्याकडे जाता, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या नेत्याकडे चाललंय काय? अहो, जनतेला तुम्ही एवढं गृहीत धरलंय? या प्रश्नाची उत्तरं तुम्ही त्यांनाच विचारावी.
विद्यमान खासदारांनी निधी आणलाय असं त्याच्यावर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, नेमकं त्या संदर्भात सखोल माहिती.
विद्यमान खासदारांनी लाखो कोटीचा दावा केलाय माझ्या माढा लोकसभेमध्ये. याच माढा लोकसभेमध्ये दसरा दिवाळी आली की स्थलांतरित ऊसतोडी असेल, मेंढपाळीच्या व्यवसायासाठी असतील, अगदी मी नावं घेऊन सांगतो, मान, खटाव, आमच्या म्हसवडचा वरचा भाग, पिलीवच्या वरचा भाग, माझ्या सांगोल्यातली घेरडी, जवळा, माझ्या जुनी कोळा भागातली लोक, अरे किती लोक स्थलांतरित होतात. आणि एक लाख कोटी जर माझ्या Madha Loksabha मतदारसंघामध्ये आले असते तर या वाड्या वस्त्यांनी सगळीकडे असा निधी पळाला असताना सगळीकडे काय स्थलांतर करायची आवश्यकता भासली असती पाच वर्षाच्या कालावधीत. एकदा कधीतरी या विद्यमान खासदारांना माझ्या समोर बसवा आणि त्या लाख कोटीचं विश्लेषण त्यांच्याकडून विचारा, त्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी तयार आहे.
आज पलूस येथे सर्वपक्षीय.
बैठक आहे, त्याला तुम्ही जाणार आहात का?
खुडूसमध्ये कोणता विषय आहे, काय अजेंडा आहे हे मला माहिती नाही, पण माढा लोकसभेमधल्या माझ्या परत एकदा सांगतो, ज्यांचं राजकीय प्रतिनिधित्व झालं नाही त्या लोकांनी ठरवलंय की मतदान कुणाला करायचं आणि निवडणुकीला कसं सामोरं जायचं. त्यामुळं त्यांनी जरूर मिटिंगा घ्याव्यात, परंतु समर्थ पर्याय आणि या माढा लोकसभेतल्या प्रश्नावरती जर एखादं गरिबाचं पोरगं लढत असेल, भांडत असेल तर त्याला इथल्या जनतेने पाठिंबा द्यायचा ठरवलंय. त्यामुळं अनेक मिटिंगा होतील, अनेक लोकांच्या मिटिंगा होतील, त्याच्याशी मला देणं घेणं नाही. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानात, लोकशाहीत एक सामान्य कुटुंबामधला माणूससुद्धा निवडणुकीला उभं राहू शकतो, याचा जो याचा जो आत्मविश्वास आहे तो संविधानाचा आत्मविश्वास आहे. या घटनेनं आम्हाला लढायचा जो अधिकार दिलाय तो अधिकार जागा करण्याचं माझ्यासमोरचं चॅलेंज आहे आणि हे चॅलेंज हा लक्ष्मण हाके निश्चित पूर्ण करेल.
ग्रामीण लोकसभेत मराठा विरुद्ध ओबीसी.
मला मी लक्ष्मण हाके अशा वादामध्ये कधीही पडू इच्छिणार नाही, परंतु ज्यांना आपल्या प्रियांबलमध्ये सांगितलंय सामाजिक न्यायासह समता आम्हाला प्रस्थापित करायची आहे, या गावगाड्यामधल्या जर अठरा पगड जातीचा आवाज साठ टक्के लोकांचा आवाज उठवत असताना मला बाकीच्या लोकांना काय वाटतं याच्याशी मला फिकीर नाही, पण आमचे संविधानिक अधिकार, आमचं सामाजिक प्रतिनिधित्व, आमची बजेटमधली तरतूद, अरे पुरोगामी maharashtra एक टक्क्याच्या पुढे बजेटरी तरतूद करत नाही याची खंत आहे, म्हणून या ओबीसीचा आवाज बनण्याचा प्रयत्न मी करतोय. त्यामुळं कुठल्या अँगलनी जातोय, मला अशा कुठल्या अँगलनी वगैरे जायचं मला आवश्यकता नाही, कारण या maharashtra चं नेतृत्व कुणी केलंय, या देशाच्या संसदेमध्ये कोण निवडून गेलेले आहेत, याचे या प्रश्नाची उत्तरं माझ्यापेक्षा तुमच्याकडे जास्त आहेत.
वरून दबाव वगैरे आला तर तुम्ही अं, निवडणुकीतून माघार घेणार आहे?
या maharashtra मधील वरूनच तुम्ही विचारलं, वरून अगदी पंतप्रधान नव्हे कुठल्या पक्षाच्या अध्यक्षाने जरी मला फोन केला, अमित शहानी जरी फोन केला किंवा राहुल गांधींनी फोन केला तर अजिबात माघार घेणे नाही. अरे एका बाजूला गुन्हेगार उमेदवार आहेत, एका बाजूला घुम्या खासदार आहे आणि एक चळवळीतला मेंढपाळाचा मुलगा निवडणुकीला उभा राहतोय. अरे मला गमवायचं काहीच नाही. माझ्या कारखान्याला, माझ्या कुठल्या बँकेला, माझ्या कुठल्या संस्थेला ईडी सीबीआयची नोटीस काढा म्हणावं एखादी. मला अशा गोष्टींची फिकीर नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अर्थ समजलेला, जाणीव प्राप्त झालेला हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी कुणाच्या फोनला, कुणाच्या माघारी घेण्याला मी ठरवलंय कधीच निवडणुकीला लढणार आहोत, अपुऱ्या साधनांनीशी लढणार आहोत हे मान्य आहे, परंतु आमच्या प्रबोधनामध्ये आणि आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी आमच्या मनामध्ये आम्ही या लोकांच्या मना या लोकांना अपील करू शकू एवढा आत्मविश्वास आम्हाला आहे. आणि विनिंगचं गणित साधं सोपं आहे. तिरंगी लढतीमध्ये हा लक्ष्मण हाके निश्चित या देशाच्या संसदेमध्ये निवडून जाणार आहे.
प्रत्येक निवडणुकीमध्ये मनी पॉवरचा वापर होतो. तुमच्या समोर जी उमेदवार आहेत ते धनाढ्य आहेत, तर मनी पॉवरचा जर वापर होत असेल तर या संदर्भात आपण
हे बघा, मॅन, मनी आणि मसल पॉवर निश्चित माझ्या समोरच्या दोन उमेदवाराकडून होणार आहे, पण माढा लोकसभेमधला जो सामान्य कुटुंबामधला सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती ज्या जो तरुण व्यक्त होतोय, रिॲक्ट होतोय, त्या तरुणाला मला मत दे म्हणायचं मला अजिबात गरज नाही. त्या माणसानेही त्यांच्या खांद्यावरती निवडणूक घेतलेली आहे. त्यामुळं मला मॅन मनी मसल पॉवर जर असत्या तर केजरीवाल सक्सेस होऊ शकले नसते. माझ्यासमोर आज आशावाद आहे, राजू शेट्टी इथं यशस्वी होऊ शकले नसते. मागच्या काळामध्ये विचार करायचा म्हणलं, बच्चू कडू सारखं उदाहरण आहे. सदाभाऊ खोतांनी माझ्या Madha Loksabha मतदारसंघामध्ये एक नोट एक वोट, आम्हीच त्याचे साक्षीदार आहोत. लोकांनी दिलं ना मतदान. त्यामुळं मला माझ्या मतदार राजावरती पूर्णतः विश्वास आहे. ते मला एक नोटसुद्धा देणार आहेत आणि वोट तर देणारच आहे.
तुमच्या समोरचा खरा प्रतिस्पर्धी कोण आहे?
माझ्या समोरचा खरा खरा प्रतिस्पर्धी हा धैर्यशील मोहिते पाटला पाटील नावाचा माणूस आहे आणि ज्याच्यावरती एकतीस गुन्हे आहेत. मग गुन्हेगाराला मतदान करायचं का मेरिटमधल्या मुलाला मतदान करायचं? ही माढ्यातली लोकसभा, माढ्यातली लोक निश्चित या गोष्टीचा विचार करणार आहेत.